नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या या व्हिडिओवरती आपण जे जे कुणी आलेला आहात त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो <clears throat> आणि आजच्या या विषयाला सुरुवात करतो. अर्थात विषय तोच, ज्ञानराधा पतसंस्था, सुरेशराव कुटे, त्यांना झालेली अटक, गेल्या 15-16 दिवसांपासून ते पोलीस कोठडीमध्ये आहेत. याच विषयी एक छोटीशी अपडेट आलेली आहे, ती अपडेट मी घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. या प्रकरणातील जेवढ्या म्हणून काही अपडेट्स येतील त्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचवण्यासाठी माझा प्रयत्न आहे. तेव्हा ज्या कुणी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट वेळेत तुमच्यापर्यंत पोहोच होतील. तर जास्तीचा वेळ न लावता आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. <clears throat> सुरेश कुटे हे 15-16 दिवसांपासून पोलीस कोठडीमध्ये आहेत. सर्वप्रथम ते माजलगाव कोर्टामध्ये हजर केले गेले. त्यांना त्या ठिकाणी जामीन मंजूर झाल्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड यांनी त्यांचा जामीन पोलीस कोठडी मागितली, जी मंजूर झाली आणि ते गेल्या काही दिवसांपासून बीड पोलिसांच्या ताब्यात आहेत. खरं म्हणजे आज 25 तारीख आहे, 25 जून ही तारीख आहे. या दिवशी त्यांची पोलीस कोठडी ही संपणार होती आणि कुटेंना जामीन मिळेल अशी अपेक्षा सर्वजण व्यक्त करत होते किंवा सगळ्यांना आशा होती की आज कुटेंना जामीन मंजूर होईल. परंतु अपडेट अशी आहे की दुर्दैवाने आजही कुटेंना जामीन मिळालेला नाही. आजही त्यांचा जामीन फेटाळलेला आहे आणि कुटेंना पुन्हा एकदा 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आता हे जे कुटे आहेत ज्ञानराधा पतसंस्थेचे चेअरमन, त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले आशिष पाटोदेकर यांना सुद्धा या त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये आहेत आणि पोलीस कोठडी खरं म्हणजे पुन्हा एकदा 4 दिवस वाढून सुरेश कुटे यांना मिळालेली आहे. आता सुरेश कुटे इथून पुढे 4 दिवस म्हणजे 25 नंतर अजून 4 दिवस म्हणजे 29 जून 2024 इतके दिवस पुन्हा एकदा पोलीस कोठडीमध्ये राहणार आहेत आणि या कालावधीमध्ये त्यांची कसून तपासणी होणार आहे. आता किती तपासणी झाली, कुठल्या विषयावरती झाली हे काय अजून जाहीर झालेलं नाही किंवा ते आपल्यापर्यंत आलेलं नाही किंवा बाहेर कोणापर्यंतही ते येऊ शकलेलं नाही, परंतु त्यांची तपासणी सुरू आहे. आजही त्यांना जेव्हा कोर्टामध्ये सादर केलं गेलं तेव्हा हजारो किंवा अनेक ठेवीदार, अनेक खातेदार जे दूरदूरवरून या प्रकरणाची अपडेट घेण्यासाठी बीडमध्ये आलेले होते ते प्रत्यक्ष न्यायालयामध्ये हजर होते आणि त्या सर्वांचं लक्ष या प्रकरणावरती होतं आहे. आपलंही सगळ्यांचं लक्ष आहे. अपेक्षा हीच आहे की कुटेंना लवकरात लवकर जामीन मिळावा, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे पैसे जे गुंतलेले आहेत ते मिळावेत, याच दृष्टीने सर्वजण प्रयत्नशील आहेत, सर्वजण चिंतेत आहेत.
परंतु कुटेंचा जो जामीन आहे तो मात्र मिळायला तयार नाही. त्यांना एकदा पोलीस कोठडी मिळाल्यानंतर ती पुन्हा पुन्हा पोलीस कोठडी मिळत आहे आणि कुटे गेल्या 15 ते 16 दिवसांपासून पोलिसांच्या ताब्यात आहेत, पोलीस कोठडीमध्ये आहेत. त्यांची कसून चौकशी चालू आहे, तपासणी चालू आहे. कुठल्या कुठल्या बाबी समोर येतील हे खरं म्हणजे येणाऱ्या काळात आपल्यासमोर येईल, त्याला थोडासा वेळ लागेल. आजपर्यंत किंवा आत्तापर्यंत अशा कुठल्याही मोठ्या गोष्टी आपल्या हाती लागलेल्या नाहीत. तुर्तास फक्त एवढंच कळलेलं आहे की कुटेंचे जे काही कागदपत्र होती किंवा कुटेंचं जे जे काही म्हणणे होतं ती सगळी कागदपत्र ही न्यायालयामध्ये सादर केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हेही गोष्ट खरी आहे की कुटेंना 2000 कोटींचं देणं होतं, त्यापैकी जवळपास 260 कोटींचं देणं हे कुटेंनी दिलेलं आहे. त्याचबरोबर आता 1700 कोटी कुटेंना देणं आहे आणि कुटेंना जे कर्ज मंजूर होणार आहे किंवा जे फंड्स येणार आहेत, मिळालेल्या माहितीनुसार कुटेंचे फंड्स हे 10,000 कोटींच्या आसपास आहेत. ही 100% खात्रीलायक माहिती जी उपलब्ध झालेली आहे ती एकदम 100%च असेल असं नाही, याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त असू शकतं. परंतु अशा बातम्या तुम्ही सुद्धा अनेक ठिकाणी ऐकलेल्या आहेत असतील, तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणाहून अशा अपडेट्स घेत आहात. आजची अपडेट हीच होती की कुटेंची पोलीस कोठडी पुन्हा एकदा वाढून मिळालेली आहे आणि कुटे पुन्हा एकदा पुढील 4 दिवस हे पोलिसांच्या ताब्यात असणार आहेत. आता आपण खरं म्हणजे 29 तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. 29 तारखेला कळेल की पुन्हा एकदा कुटेंना जामीन मिळतो की परत कुटे पोलीस स्टेशनमध्येच राहतात, हे 29 तारखेला सिद्ध होईल. येणाऱ्या 4 दिवसामध्ये आपल्याला फक्त वाट पाहावी लागेल किंवा अशा पद्धतीनं काही माहिती किंवा काही अपडेट हाती लागते का यासाठी मी सुद्धा प्रयत्नशील आहे. अशी काही जर माहिती उपलब्ध झाली तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. या सगळ्यामध्ये फक्त ठेवीदारांचं भलं व्हावं, ठेवीदारांचा भार हलका व्हावा आणि ठेवीदारांपर्यंत योग्य माहिती मिळावी, त्यांच्यापर्यंत योग्य अपडेट्स मिळाव्यात, कुठलीही चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत जाऊ नये, अशाच उद्देशाने मी असे काही व्हिडिओ बनवत आहे. तेव्हा कृपया विनंती आहे की अशा अपडेट्स तुम्हाला जर हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवतील. एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.